Ovee's kitchen या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण चार्जरची मदत घेऊन अगदी छोट्यातली छोटे सुयामध्ये धागा कसा ओवायचा हे सांगणार आहोत. अगदी सोपी पद्धत आहे, तुम्ही बघताच हा व्हिडिओ कराल, कारण की इतकी जास्त सोपी पद्धत आहे. यापूर्वी नक्कीच तुम्हाला ही पद्धत माहिती नसेल आणि नेहमी आपल्याला अगदी छोटी सुई असेल तर त्रासच होतो सुई ओवायला, पण जर वयस्कर लोकं असतील तर त्यांना खूपच जास्त होतो. त्यामुळे हा व्हिडिओ सगळ्यांच्याच उपयोगात येणार आहे, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर चला थोडाही वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आपली पहिली टिप्स आणि महत्त्वाची टिप्स तुम्हाला इथे मी दाखवणार आहे. आता घरामध्ये अशा पद्धतीचं झाकण तर सगळ्यांकडेच अवेलेबल असतं. लहान मुलांचं औषधाचं झाकण किंवा मग मोठ्यांचं खोकल्याचं वगैरे झाकण असतं, खोकल्याच्या बाटलीचं, ते इथे तुम्ही वापरू शकता. ही टिप तर तुम्हाला नक्कीच आवडणार आहे आणि आश्चर्यसुद्धा नक्कीच वाटणार आहे, कारण की खूप जास्त उपयोगी टीप आहे. आता बघा, एक फुगा घ्यायचा आहे आपल्याला. कोणताही मोठा फुगा घेतला तरीसुद्धा चालेल किंवा मग थोडाफार लहान साईजचा असेल तरी चालणार आहे. आता पिनाने याला आपल्याला होल पाडून घ्यायचे आहे. आता इथे मी मेणबत्तीने पिन थोडासा गरम करून घेतला आहे आणि मग याला होल पाडून घेणार आहे. अगदी सहज होल पडतात, अजिबातच वेळ वगैरे लागत नाही. तर पाहू शकता, एक पाच एक मिनिटात इथे मी होल पाडून घेतले आहे. थोडेफार जास्त पाडायचे आहेत फक्त, अगदी सहज असे पडले जातात होल. आणि पिन वगैरे गरम केला की अगदी सहजच पडतात. जर पिन लहान असेल तर तुम्ही मोठी सुईचा वापरसुद्धा इथे करू शकता. तर बघा, आता हा बलून आपण कट करून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता, अगदी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्हीसुद्धा हा बलून कट करून घ्या. जास्त पाठच्या साईडलासुद्धा कट करायचा नाही आणि जास्त पुढच्या साईडलासुद्धा नाही. तर आता बघा, जे झाकण आपण ज्याला बीळ पाडून घेतलं होतं ते घ्यायचं आहे. आता जो बलून आहे तो याला कवर करायचा आहे. जर तुम्ही बलून जर लहान घेतला तर थोडाफार त्रास होईल कवर करायला, पण जर अशा पद्धतीने मोठ्या साईजचा असेल तर अगदी सहज असा कवर होईल. बघा, तुम्ही इथे पाहू शकता, फक्त अर्धा मिनटं लागलेला आहे आपल्याला हे करायला. फारसुद्धा वेळ लागत नाही, पण आपली अतिशय भरपूर अशी कामं यामुळे सोपी होणार आहेत. बघा, कधीकधी आपण दुकानात गेलो ना तरीसुद्धा आपल्याला ही गोष्ट आणायला आपण विसरतो आणि लक्षातसुद्धा राहत नाही. त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीने घरगुती डी आय वाय नक्कीच करू शकता. आणि हे केल्यामुळे आपल्याला एक घरगुती केल्यामुळे एक आनंदसुद्धा भेटतो. तर बघा, अशा पद्धतीने तुम्ही छान याचा शॉवर बनवू शकता. यामुळे पाणीसुद्धा जास्त वाया जाणार नाही आणि अगदी कमीत कमी पाण्यामध्ये तुम्ही भांडी वगैरे धुवू शकता किंवा मग बेसिंग वगैरे क्लीन करू शकता. बघा, नक्कीच हे करून बघा, अगदी उपयोगी अशी टिप्स आहे. आणि जर तुम्हाला ही टिप आवडली असेल तर नक्कीच तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, फॉलो करा.
माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहत आहात हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर चला थोडाही वेळ न घालवता आपल्या पुढच्या महत्त्वाच्या टिप्सकडे वळूयात. जी ही पुढची टिप्स आहे ना, तर ही सगळ्याच महिलांना, पुरुषांना किंवा सगळ्यांनाच कामी येणार आहे, कारण की खूप जास्त उपयोगी अशी ही टिप्स आहे. तर बघा, आपल्या घरामध्ये अशा पद्धतीचं पेनाचं टोपण वगैरे तर असतंच. आता यासाठी तुम्हाला कोणत्याही पेनाचं टोपण वापरलं तरीसुद्धा चालेल. ज्या पेनला दांडा वगैरे नसतो तो पेन वापरला तरी चालणार आहे. आता बघा, एक मीडियम आकाराचं मी टोपण घेतलेलं आहे. आता आपल्याला डबल चिकटपट्टी असते ना, ती घ्यायची आहे. शक्यतो या टिप्ससाठी डबल चिकटपट्टीचाच वापर करा, कारण की ती खूप जास्त आपल्याला सहज कामी येणार आहे. बघा, आता अशा पद्धतीने चिकटपट्टी जी आहे ना ती चिटकून घ्यायची आहे. आणि बघा, घराच्या बाहेर कधीकधी अगरबत्तीचं स्टँड आपल्याला लावता येत नाही किंवा मग बीळ वगैरे सुद्धा नसतं. आपल्याला ज्यावेळेस अगरबत्ती लावायची असते त्यावेळेस आपण अगदी सहज अशा पद्धतीने अगरबत्तीचं स्टँड एका मिनिटात तयार करू शकतो. कितीही अगरबत्त्या यामध्ये अगदी सहज राहतील. जर छोट्या आकाराचा धूप जरी असेल ना तरीसुद्धा तुम्ही यामध्ये ठेवू शकता. तुम्ही इथे पाहू शकता अगदी व्यवस्थित अशा अगरबत्त्या यामध्ये राहिलेल्या आहेत. अगदी झटपट असं हे डी आय वाय तुम्ही नक्कीच करू शकता. तर ही सुद्धा टिप्स तुम्हाला कशी वाटली मला हे नक्कीच कमेंट करून सांगा. तर बघा, आता आपली पुढच्या टिप्सकडे वळूयात. आता घरामध्ये अशा पद्धतीच्या छोट्या मोठ्या कात्री तर सगळ्यांकडेच असतात. कधीकधी अर्जंटमध्ये त्याची धारसुद्धा जाते आणि मग धार लावायलासुद्धा आपल्याला कधीकधी दुकानात जायला जमत नाही किंवा लक्षातसुद्धा राहत नाही. तर तुम्ही अगदी तात्पुरती अशी अशा पद्धतीने याला धार लावू शकता. जर तुमच्याकडे जाडं मीठ असेल त्याचा वापर करा किंवा मग बारीक मीठ असं असेल त्याचा वापर केला तरी चालेल. अशा पद्धतीने कात्री त्यामध्ये आपल्याला चालवायची आहे. बघा, जर लहान कात्री असेल तरीसुद्धा ती तुम्ही यामध्ये चालवू शकता. यामुळे तात्पुरती का होईना आपल्या कात्रीला धार अगदी व्यवस्थित लागते आणि अगदी सहज कापड कागद कापला जातो. तर बघा, व्हिडिओत दाखवते त्याप्रमाणे तुम्हीसुद्धा नक्कीच करून बघा. खूप जास्त उपयोगी येणारी ही टीप आहे. घरामध्ये जर तुमच्याकडे जे जुनं एक्सपायर झालेलं मीठ असेल त्यामध्ये सुद्धा तुम्ही अशा पद्धतीने कात्री करू शकता बघा, कारण की ते मीठ तर आपण नक्कीच टाकून देतो, तर त्याचा असा काहीतरी उपयोग झाला तरी त्याचा फायदा होतो बघा. आता या कात्रीने तुम्ही कोणतंही कागद कापला किंवा मग कापड कापलं ते अगदी तात्पुरतं का होईना सहज कापणार आहे.
तर बघा, अगदी सहज पाच मिनिटाच्या आत आपण याला धार लावून घेतलेली आहे. नक्कीच ही टिपसुद्धा फॉलो करा, नक्कीच तुमच्या कामी येणार आहे. तर चला थोडाही वेळ न घालवता आपल्या पुढच्या आणि महत्त्वाच्या टिप्सकडे वळूयात. आता घरामध्ये आपण अशा पद्धतीने फोन चार्जिंगला वगैरे लावतो, पण कधीकधी जवळ टेबलसुद्धा नसतो आणि मग चार्जर ठेवायचा किंवा मग फोन ठेवायचा खूप जास्त प्रॉब्लेम होतो. यासाठी मी अतिशय महत्त्वाची आणि अगदी उपयुक्त अशी मी तुम्हाला टिप्स सांगणार आहे. बघा, अगदी दोन ते तीन मिनिटातच तयार होणार आहे. आता बघा, अशा पद्धतीचे कपड्यांना आपण जे चिमटे लावतो ते तर आपल्या घरात अवेलेबलच असतात. आता त्याच्या पाठच्या साईडला म्हणजे एका बाजूला आपल्याला जी डग डबल चिकटपट्टी असते ना ती लावून घ्यायची आहे. तर बघा, व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्हीसुद्धा नक्कीच लावून घ्या. बघा, आता तुम्हाला मोबाईल कुठे ठेवायचा आहे भिंतीच्या साईडला तिथे इथे तुम्ही हे चिटकू शकता. बघा, अशाच पद्धतीने दुसऱ्यासुद्धा क्लिपला मी चिटकून घेणार आहे. आता हे सुद्धा व्यवस्थित आपण त्याच्याच बरोबर बाजूला चिटकवायचं आहे. बघा, आता यामुळे तुम्ही कधीही फोन, पॉवर बँक वगैरे चार्जिंगला लावू शकता आणि अगदी सहज ठेवू शकता. तर बघा, त्याच्यासमोरच व्यवस्थित आपल्याला चिटकून घ्यायचं आहे, म्हणजे जी आपली पॉवर बँक असेल किंवा मोबाईल फोन असेल तो अगदी सहज यामध्ये राहिला जातो. बघा, तर इथे पाहू शकता अगदी सहज आपण यामध्ये अशा पद्धतीने ठेवू शकतो आणि अजिबातच पडण्याची वगैरे भीती नसते. बघा, नक्कीच एकदा ही टिप्स वापरून बघा आणि जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. आणि माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहत आहात हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तसाच व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचे एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं. तर आता पुढच्या आपल्या टिप्सकडे वळूयात. आता आपल्या सर्वच टिप्स सगळ्या अगदी महत्त्वाच्या आहेत आणि खूप जास्त रोजच्या कामात येणार आहेत, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर बघा, घरामध्ये आपण कधीकधी अशा पद्धतीने कंगवा धुवायला टाकतो, पण जर आपल्याला तोच कंगवा भिजवायचा नसेल तर अशा पद्धतीने तुम्ही कंगवा नक्कीच साफ करू शकता. अगदी झटपट साफ होतो, थोडाही वेळ लागत नाही बघा, कारण की कंगवा जर ओला केला तर तो वाळायलासुद्धा थोडाफार वेळ लागतो. तर तुम्ही अशा पद्धतीने कंगवा नक्कीच साफ करू शकता. कोणतीही पावडर तुम्ही यावरती टाकू शकता आणि अशा पद्धतीने ब्रशने, जो खराब ब्रश असतो त्याने असं साफ करू शकता. अगदी पाच मिनिटाच्या आत हा कंगवा अगदी चकचकीत होतो, त्यामुळे नक्कीच एकदा करून बघा. तर बघा, अशा पद्धतीने पुढच्या साईडला आपल्याला ब्रश चालवायचा आहे, म्हणजे जो कचरा आहे तो अगदी सहज निघला जातो.
ही सुद्धा टिप्स नक्कीच तुमच्या खूप जास्त उपयोगी येणार आहे, त्यामुळे बघा नक्कीच करून बघा. तुम्ही इथे पाहू शकता ब्रशलासुद्धा खूप जास्त घाण लागलेली आहे आणि आपला जो कंगवा आहे तो पहिल्यापेक्षा छान असा क्लीनसुद्धा झालेला आहे. आता कंगवा ओला वगैरे करायची सुद्धा आपल्याला गरज लागणार नाही. अशा पद्धतीने अगदी झटपट असा तुम्ही कंगवा क्लीन करू शकता. तर बघा छान असा कंगवा क्लीन झालेला आहे. तर चला पुढच्या आपल्या महत्त्वाच्या टिप्सकडे वळूयात. आता पावसाळासुद्धा चालू आहे आणि ही टिप्स तुम्हाला थंडीत पावसाळ्यात कधीही कामी येणार आहे. तर बघा त्यासाठी आपल्याला इथे एखादा कागद, टिश्यू पेपर किंवा मग पातळ जो रुमाल असेल तो घ्यायचा आहे सुरुवातीला. आता त्यावरती अगदी एक चमचाभर इतपत तांदूळ घालून घ्यायचे आहेत. आता इथे तुम्ही तांदूळ कोणताही घातला तरीसुद्धा चालेल. तर बघा एक चमचा इतपत यावरती मी तांदूळ घातलेला आहे. आता घरामध्ये तुमच्याकडे जो एक्सपायर झालेला सेंट असतो तो आपल्याला इथे वापरायचा आहे. जर एक्सपायर झालेला सेंट नसेल तर त्याऐवजी तुम्ही जो रेग्युलर वापरता तो सेंट तो घातला तरीसुद्धा यावरती चालणार आहे, किंवा मग चांगली एखादी तुमच्याकडे सेंटेड पावडर असेल ती वापरली तरी चालेल. ते पाहू शकता अशा पद्धतीने सेंटचे तीन चार स्वीप आपल्याला यावरती मारून घ्यायचे आहेत. जर पावडर ओतत असाल तर तुम्ही अर्धा चमचा इतपत पावडर यावरती घालू शकता. आता त्यानंतर आपल्याला हे छान असं फोल्ड करून घ्यायचं आहे. बघा अगदी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे छान असं फोल्ड करून घ्या, म्हणजे जे तांदूळ आहेत ते यामधून पडणार नाही. बघा याची काळजी घ्या. आता याला मी एक रबर वगैरे लावून घेते, म्हणजे जे आतमधले तांदूळ आहेत ते खाली सांडणार वगैरे नाही. आता थंडीमध्ये कपड्यांचा कधीकधी उबट वास येतो, उग्र वास येतो, तर तुम्ही अशा पद्धतीने कपाटामध्ये कपड्यांच्या खाली ही पुडी ठेवू शकता. बघा यामुळे कपड्यांचा चांगला वाससुद्धा येईल आणि अजिबातच उबट वगैरे उग्र वास येणार नाही. अतिशय उपयुक्त टीप आहे, नक्कीच तुम्ही ही वापरून बघा. तर बघा आता आपल्या सगळ्यात महत्त्वाच्या टिप्सकडे वळूयात आणि शेवटच्या टिप्सकडे वळूयात. कधीकधी घरात वयस्कर लोकं असतात किंवा मग आपल्यालासुद्धा अगदी लहान सुई असली की ओवायला त्रास होतो, त्यामुळे ही टीप तर तुमच्या नक्कीच उपयोगी येणार आहे. आणि या टिप्समुळे अगदी जितकी छोटी सुई असेल ना तितकीसुद्धा सुई आपल्याला ओवता येणार आहे फक्त अर्ध्या सेकंदात आणि फक्त या चार्जरच्या कमालाने. तर बघा आपल्याला एक जुनी चार्जरची पिन घ्यायची आहे. आता घरामध्ये आपल्याकडे असंख्य अशा जुन्या चार्जरच्या पिना तर नक्कीच असतात. तर आता त्याची एक आपल्याला वायर काढून घ्यायची आहे. बघा अगदी सहज वायर निघली जाते. तर पाहू शकता इथे मी एक त्याची तार काढून घेतलेली आहे. हे टूल तुम्ही अशा पद्धतीने बनवून ठेवलं ना तर कितीही वर्ष तुम्ही वापरू शकता एकदाच. आणि जेव्हा केव्हा तुम्हाला सुई ओवायची आहे तेव्हा अर्ध्या सेकंदातच तुम्ही ही सुई ओवू शकता. तर बघा, जे जुनं टूल होतं ना ते इथं तुटलेलं आहे माझ्याकडून आणि त्याचा जो पत्रा आहे तो फक्त शिल्लक आहे. आता जर तुमच्याकडे अशा पद्धतीचा पत्रा नसेल तर तुम्ही जो पिन असतो त्याच्या मागची साईड वापरली तरी चालणार आहे. बघा, आता इथे जी आपण वायर काढून घेतली होती त्याची दोन बाजू आपल्याला जुळून घ्यायची आहे. बघा, वायर अतिशय पातळ असल्यामुळे आता व्हिडिओमध्ये थोडीशी पुसट दिसतीये, पण बघा दोन जी बाजू आपण जुळून घेतली आहे ती अशा पद्धतीने या पत्र्यावरती मी ठेवलेली आहे. आता ही मी चिकटपट्टीने यावरती चिटकून घेणार आहे. बघा, आता इथे माझ्याकडे डबल चिकटपट्टी होती त्यामुळे मी त्याने चिटकवली आहे. जर तुमच्याकडे घरात जी कोणती चिकटपट्टी असेल ना त्याने तुम्ही चिकट चिटकवलं तरीसुद्धा चालणार आहे. बघा, अगदी झटपट असं हे आपलं टूल तयार होतं. आणि कधी आपल्याला सुई ओवायची असेल तर तुम्ही फक्त अर्ध्या सेकंदामध्ये अगदी झटपट अशी ही सुई ओवू शकता. बघा, आता यामध्ये ही आपल्याला जी तार आहे ती सुईमध्ये घालायची आहे. तार अतिशय पातळ असल्यामुळे कोणत्याही सुईमध्ये ही तार अगदी सहज जाते. तर बघा, आता धागा घेतलेला आहे आणि ज्या तारामध्ये आपल्याला हा धागा टाकून घ्यायचा आहे आणि अलगद सुई आपल्याला ही सेपरेट करून घ्यायची आहे. बघा, अगदी सहज सुई ओवली जाते, त्यामुळे नक्कीच एकदा हे टूल तुम्ही घरच्या घरी बनवून बघा आणि घरच्या घरी बनवल्याचा आनंदसुद्धा एक वेगळाच असतो, त्यामुळे नक्कीच एकदा ट्राय करून बघा. तर आजच्या ह्या सर्वच टिप्स तुम्हाला कशा वाटल्या मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.